शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाच्या बातम्या, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. सोयाबीन खरेदीला 24 दिवसांची मुदतवाढ मिळालेली आहे. मात्र जिल्हास्तरावर यंत्रणेला आदेशाची आता प्रतीक्षा आहे. नागरिकांसाठी आणखी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. आता घरगुती वीज स्वस्त होणार आहे. महावितरणकडून राज्य विद्युत नियामक आयोगाकडे प्रस्ताव सादर करण्यात आलेला आहे. यामध्ये 1 एप्रिलपासून कार्यवाही सुरू होण्याचे संकेत दिसून येत आहे. घरगुती ग्राहकांना सकाळी 9 ते सायंकाळी 5 या वेळेमध्ये वीज वापरासाठी दरामध्ये सवलत मिळणार आहे. दर युनिट मागे 80 पैसे ते 1 रुपयांपर्यंत ही सूट देण्याचा प्रस्ताव जारी करण्यात आलेला आहे. यंदा सोने होणार लाखाचे मनसबदार, 75% वाढला दरवाढीचा वेग. गत वर्षामध्ये 23,000ची वाढ. सोमवारी सोन्याच्या दरामध्ये 2,900 रुपयांनी वाढ झालेली आहे. हा दर सोमवारी 86,000 रुपये प्रति 10 ग्रॅम नोंदवण्यात आलेला आहे. सोयाबीन खरेदी केंद्र सुरू करा, अन्यथा फरकाची रक्कम द्या. शिवसेना, युवासेना, छावा संघटनेचे टॉवरवर लक्षवेधी आंदोलन. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सुद्धा तुमच्या जिल्ह्याची बातमी दररोज जाणून घ्यायची असेल तर तुमच्या जिल्ह्याचे नाव आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच तुम्ही आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदाच आलेला असाल तर अशा महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या. स्टील ॲल्युमिनियमवर अमेरिकेच्या आयात शुल्क वाढीमुळे जगभरामध्ये चिंता. भारतीय स्टील उद्योगालाही मोठा फटका बसण्याचा अंदाज. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेला शासनाचा ब्रेक. निधीची चणचण असल्याने अयोध्या पुरी यात्रांना स्थगिती. आजपासून 12वीची परीक्षा सुरू. महामुंबईतून 3,38,478 विद्यार्थी देणार परीक्षा. पंतप्रधानांचा बटेंगे तो कटेंगे हा संदेश इंडिया आघाडीला सुद्धा आहे. काँग्रेसने घटक पक्षामध्ये समन्वय साधावा, संजय राऊत म्हणाले. ग्रामपंचायतीमधील डाटा ऑपरेटरवर उपासमारीची वेळ. ऑक्टोबर महिन्यांपासून मानधन देण्यास टाळाटाळ, आंदोलनाचा इशारा. मत्स्य उत्पादनासाठी तलावांचे डिजिटायझेशन करा. गोड्या पाण्यातील मत्स्य उत्पादन वाढीसाठी आमदार नितेश राणेचे नवे धोरण. धर्माचे काम करणाऱ्यांचा राजकारणामध्ये हस्तक्षेप नको, पंकजा मुंडे म्हणाल्या, कोणत्याही गुंडाला घाबरत नाही. नाशिक बनते बनावट खतांचे हब. जागतिक कृषी महोत्सवामध्ये राधाकृष्ण विखे पाटील यांचा कंपन्यांना इशारा. शेतकऱ्यांनी फार्मर आयडीसाठी पुढे या, तहसीलदार पाटील यांची मागणी. अनुदान योजनांसाठी सुलभता येईल. महावितरणाच्या 8,725 वीज ग्राहकांना थकबाकीमधून अभय योजनेद्वारे 10.35 कोटींचा भरणा. सोलापूर जिल्ह्यामध्ये सोलरमधून 12.5 मेगावॅट वीज निर्मिती. 3,557 नागरिकांचे 300 युनिटपर्यंतचे वीज बिल झाले झिरो.
जायकवाडीचा जलसाठा 76.1 टक्क्यांवर, गतवर्षीपेक्षा दुप्पट पाणी उपलब्ध. उन्हामुळे बाष्पीभवनाला सुरुवात. जलस्रोत पुनर्भरण शेतकऱ्यांसाठी ठरते वरदान. जिल्हा परिषदेचा पुढाकार, गावोगावी पाण्याची भूजल पातळी वाढणार. रात्री बिबट्याची धास्ती तर दिवसा वीज गुल. शिवना टाकळी परिसरामध्ये उन्हाळी पिकांना झळ बसण्याची शेतकऱ्यांना भीती. दुग्ध व्यवसाय वाढीसाठी हवंय सॉर्टेड सिमेन. रेड्याच्या जन्माने बिघडतंय दूध व्यावसायिकांचे अर्थकारण. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची राजकीय भेट, टीकेनंतर संवाद. एकाच वेळी उद्धव ठाकरे आणि शिंदे यांना सूचक इशारा. या भेटीबाबत देवेंद्र फडणवीस काय म्हटले बघा. आमच्यामध्ये कोणतीही राजकीय चर्चा झालेली नाही. ही वैयक्तिक भेट होती. युती वगैरेचा काहीही विषय नव्हता. मी मुख्यमंत्री झाल्यानंतर राज यांनी मला अभिनंदनाचा फोन केलेला होता, तेव्हा मी त्यांना घरी असे म्हटले होते. त्यानुसार मी आज घरी गेलो, नाश्ता केला, गप्पा झाल्या, एवढेच. विदर्भामधील शेतकऱ्यांनी हळद विकायची तरी कुठे? बाजारपेठेचा अभाव, जादा दरासाठी मराठवाड्याकडे धाव. हळदीला गुरुवारी रिसोडच्या बाजार समितीमध्ये कमाल दर 13,200 रुपये प्रति क्विंटलपर्यंत, तर शुक्रवारी वाशिमच्या बाजार समितीमध्ये 12,675 रुपये प्रति क्विंटलचा दर मिळाला. 4 लाख क्विंटलवर सोयाबीन खरेदी केंद्रामध्येच पडून, गोदामे सोयाबीनने फुल, साठवणूक व्यवस्थापन अपुरे. शेतमालावर कर्ज, आर्थिक गरजेच्या वेळेस शेतकऱ्यांना मदतीचा हात. माल न विकता शेतकऱ्यांना घेता येतो लाभ. प्रवास भाडे वाढले. पुण्याला जाणाऱ्या 15 ते 16 बसेस प्रयागराजला रवाना. कुंभमेळ्याला जाणाऱ्यांची संख्या वाढली. पुण्यासाठी 1200 रुपये मोजा. eKYC नसेल तर धान्यही बंद. वाशिम जिल्ह्यातील 3 लाख लाभार्थ्यांचे eKYC अद्यापही अपूर्ण. 400 रुपयाचा लसूण 200 रुपयांवर, फोडणीला आधार. बाजारामध्ये आवक वाढल्याचा परिणाम, दर आणखी घसरण्याची शक्यता. हरभऱ्याचे उत्पादन घटले, शेतकरी आर्थिक संकटामध्ये. हरभरा फुलोरा अवस्थेत असताना धुक्याचा फटका. यावर्षी रब्बी हंगामातील हरभऱ्याच्या एकरी उत्पादनामध्ये घट झाल्याने शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसत आहे. सध्या काढणी सुरू असून एकरी केवळ 2 ते 3 क्विंटल उताराच मिळत असल्याने खर्चही वसूल होण्याची शक्यता वर्तवली जात नाही. 38 गावांचा समावेश पोखरा योजना दरेगाव तालुक्यात लागू करावी. तालुका दुष्काळी असल्याने संपूर्ण तालुक्याचा यामध्ये समावेश करण्याची मागणी करण्यात येत आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये जलजीवन मिशन योजना अपूर्ण, उर्वरित योजनांच्या पूर्ततेमध्ये विद्युत जोडणीचा खोळंबा. चिल्लरचा वाद कशाला? बसमध्ये UPIद्वारे तिकीट काढण्याची प्रवाशांसाठी सुविधा. सुट्या पैशांवरून होणारा वाद नेहमीचाच.
बीड जिल्ह्यासाठी पीक विमा अग्रिम मिळण्यास विलंब, शासनाकडून निधी आला नसल्याने अडचण निर्माण. खरीप 2024 मधील पीक नुकसानीच्या अनुषंगाने शेतकऱ्यांना विधानसभा निवडणूक झाल्यानंतर पीक विमा अग्रिम देणे हे अपेक्षित होते, परंतु त्यावर तात्काळ निर्णय झालेलाच नाही. पीक विमा अग्रिम देण्यास जिल्हास्तरीय संनियंत्रण समितीने सुद्धा मंजुरी दिलेली होती. ही मंजुरी जानेवारी महिन्यामध्ये देण्यात आलेली होती, मात्र त्यानुसार शेतकऱ्यांच्या याद्यासुद्धा पाठवण्यात आलेल्या होत्या, मात्र शासनाकडून निधी आलेलाच नाही, त्यामुळे अग्रिम मिळण्यास उशीर होत असल्याची माहिती सूत्रांनी व्यक्त केलेली आहे. सौर ऊर्जेतील फसवणूक टाळा, एजंटच्या आमिषाला बळी पडू नका, महावितरणकडून संपर्काचे आवाहन. बॅडगी उतरली, भाजीला तर्री आणि मसाल्यासाठी मागणी, आवक वाढल्याने बाजारामध्ये दर घसरले. वसमत तालुक्यामध्ये गहू बहरला, शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद, निसर्गाची साथ, शेतकऱ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण. नांदेड जिल्ह्यामध्ये पीक विम्यासाठी केंद्राचा 278 कोटींचा वाटा सुपूर्द, खासदार रवींद्र चव्हाण यांच्या मागणीला यश. रब्बीमध्ये 30%च पीक कर्ज वाटप, बँकांवर गुन्हे दाखल होऊन सुद्धा उद्दिष्ट अपूर्ण. गव्हाचे साठेबाज रडारवर, गोदामांची होणार पाहणी, गोदामांची तपासणीचे राज्य शासनाचे आदेश, साठा नियमित अपडेट आवश्यक. साहेब, बँकेमध्ये पैसे आले का? शेतकऱ्यांची रोज विचारणा, शेतकऱ्यांची KYC पूर्ण, पूरग्रस्तांच्या याद्या घोषित, तलाठ्यांनी दिल्या शेतकऱ्यांच्या 2 याद्या. कापूस दरवाढीची आशा मावळली, शेतकऱ्यांसाठी शासनाचे धोरण मारकच ठरले. अंगणी सुखाची बरसात, 1000 हेक्टरवर फळबाग फुलणार, मनरेगातून फळबाग लागवडीस प्रोत्साहन. RCMSमध्ये बिघाड, रेशन कार्ड ठरते डोकेदुखी, मौदा तालुक्यातील प्रकार, पुरवठा विभागासह शासनाचे दुर्लक्ष. हरभरा कापणीची मजुरी 500 पार, उमरेड परिसरातील शेतशिवारामध्ये हरभरा कापणीसाठी वेग आलेला असून राबणारे हात शेतामध्ये घाम गाळताना दिसत आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये कापूस खरेदीला गती, 17 केंद्रांवर 12 लाख क्विंटल कापूस खरेदी, गर्दी वाढल्याने संकलन केंद्र 10 दिवसांपासून होते बंद. स्मार्ट मीटर विरोधामध्ये एल्गार, कुडाळ येथे महाविकास आघाडीचा मोर्चा, माजी आमदार वैभव नाईक, संपत देसाई यांनी महावितरण अधिकाऱ्यांना धरले धारेवर. ऊस तोडणीस विलंब होत असल्याने शेतकरी संभ्रमामध्ये, मिरज पश्चिम भागातील स्थिती, मजुराकडून पैशांची मागणी, नोंदणीनुसार ऊस तोडणीला प्राधान्य देणे गरजेचे. उद्योगाला 10% नवउद्योजकांना लाभासाठी स्वहिस्सा भरावा लागणार, मार्जिन मनीमुळे नवउद्योजकांना अर्थसहाय्य. महिलांना होळीनिमित्त आता मिळणार साडी, होळी सणासाठी पुन्हा साडी वाटप सुरू करण्यात येणार असून शासनाने जिल्हा पुरवठा विभागाकडे लाभार्थ्यांची संख्या मागवलेली आहे. यामुळे आनंदाच्या शिदाने आता सणात आणखी गोडवा येणार आहे.
नंदुरबार जिल्ह्यामध्ये लालीचा तोरा उतरला. बाजारामध्ये लाल मिरची मुबलक प्रमाणामध्ये विक्रीला. मिरचीचे दर नियंत्रणामध्ये असल्याने समाधान, मात्र शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. विहिरीवर बसवलेल्या सौरपंपांच्या अनेक तक्रारी, दखल घेतली जात नसल्याने शेतकऱ्यांचे म्हणणे. सौरपंपांच्या काय अडचणी येतात बघा. शेतकऱ्यांनी आपापल्या पद्धतीने या कंपनीची निवड करून विहिरीवर सौरपंप बसवले. यामध्ये 5 वर्षाच्या विम्याचे कवच शेतकऱ्यांना देण्यात आलेले आहे. यामुळे अनेक शेतकऱ्यांनी आपापल्या विहिरीवर सोलर बसवलेले आहे. मात्र एक वर्षामध्ये या सोलरमध्ये शेतकऱ्यांना मोटारीने पाणी न मारल्याने प्लेटांसाठी तुटफूट होणे अशा प्रकारच्या अडचणी निर्माण होत आहेत. कृषी क्षेत्रामध्ये AIचा वापर वाढणार, कृषीमंत्री माणिकराव कोकाटे म्हणाले. तंत्रज्ञानासाठी यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये निधीची तरतूदसुद्धा केली जाणार. सरकार बदलले की निर्णय कसे बदलतात, उसाच्या FRPवरून उच्च न्यायालयाने राज्य सरकारला फटकारले. ॲग्रीस्टेक योजनेमध्ये आतापर्यंत झाली 36 लाखांच्या वर शेतकऱ्यांची नोंद. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.